जिल्ह्यातील दुष्काळाची परिस्थिती आता गंभीर होत चाललेली आहे. प्रत्येक ठिकाणी पाणी टंचाईवर मात करण्यासाठी टँकरने पाणी पुरवठा केला जात आहे. मात्र याला अपवाद आहे तो daulatabad हे गाव. या गावातील ग्रामसेवकाने आणि येथील सरपंचासहित ग्राम सदस्यांनी एक अनोखा प्रयोग राबवण्यात यश मिळवलेलं आहे आणि या प्रयोगामुळे हे गाव टँकर मुक्त झालेलं आहे. पाहूया या संबंधीचा एक रिपोर्ट.
गावातून मागणी होत होती की गावासाठी टँकर मागणी करावी म्हणून प्रशासनाकडे, परंतु तो पर्याय हा शेवटचा पर्याय मला निश्चितच वाटत नव्हतं. त्यामुळे आम्ही विहिरीच्या बाजूने जे पुरातन काळातला तलाव आहे त्या तलावातून नहरीद्वारे पाणी हे किल्ल्याला पोहोचवलं जात होतं. तीच एक कल्पना सुचून आम्ही त्या तलावावर पाईपाद्वारे हवेचा दाबाचा प्रयोग अवलंबून ते पाणी कुठलेही पंपिंग किंवा मोटर न लावता, कुठलीही वीज त्याच्यासाठी खर्ची न घालता आम्ही तो प्रयोग केला. तलावातलं पाणी विहिरीत घेण्यासाठी विद्युत मोटार, विद्युत कनेक्शन व पाईप हा खूप मोठा खर्च येणार होता. त्यासाठी आम्ही पाचवीतल्या प्रयोगात जो शिकवला होता त्याच्यात हवेच्या दाबानं पाणी खाली आणता येतं, तो प्रयोग इथं अवलंबून आम्ही ते खर्चावर मात केली. तलावातलं पाणी घेण्यात आम्ही यशस्वी झालो होतो, परंतु ते पाणी जर डायरेक्ट विहिरीत टाकलं असतं तर तो दूषित पाणी पुरवठा होऊन पुन्हा ग्रामस्थांच्या आरोग्यावर त्याचा परिणाम झाला असता. म्हणून आम्ही विहिरीच्या बाजूने 100 फूट अंतरावर एक 200 फूट लांब व 15 फूट खोलीचा असा मोठा चर निर्माण करून त्याच्यात पाणी साठवणं आणि पाणी साठवल्यामुळे ते नैसर्गिकरित्या पाणी पर्क्युलेट होऊन विहिरीत शुद्ध पाणी पुरवठा होतो आणि ते पाणी मग आम्ही ग्रामस्थांना पिण्यासाठी त्याचा वापर करतो.
आमच्या विहिरीचं पाणी हे खूप खोलवर गेलं होतं आणि तळ गाठला होता त्या विहिरीनी. तर आम्हाला समस्या होती की गावाला कसं पाणी पुरवणार. गावाच्या पाझर तलावात खूप मोठं पाणी होतं, परंतु ते पाणी खाली कसं येणार आणि त्याचं पर्क्युलेशन कसं होणार त्या विहिरीत, आम्ही ती योजना आखत होतो. त्याच्यानंतर आम्ही प्रयोग करायचा ठरवलं. पूर्ण दिवस त्या प्रयोगाचं याच्यात आयोजन केलं होतं. त्या दृष्टीने आमचं पाणी त्या तलावातून निघालं आणि पाणी बिना मोटरीचं, बिना लाईटचं इथून आम्ही प्रयोग केलेला आहे. त्या दृष्टीने आम्हाला काहीही खर्च आलेला नाही आहे.
रोज पाणी येतं आणि ग्रामपंचायतने चांगली सोय केली.
आम्हाला पाण्याची काही कमतरता नाही आहे. आमच्या पंचायत लोकांना आम्हाला सोय केली पाण्याची.
काय बोलणार?
जैसा हमारे गाँव वालों को सबको मालूम पड़ा कि daulatabad ग्राम पंचायत ने ऐसी ऐसी योजना करी और वो सफल हो गई, तो हमारा बहुत अच्छा सत्कार करे, हमारे को बधाई दिए और आजू बाजू लोगों ने आ आके दिन भर ये योजना को देख रहे और हम कामयाब हो गए।
आमच्या तळ्यातून पाणी बाहेर काढून आमच्या विहिरीला पुष्कळ पाणी आहे सध्या आता, आणि त्याबद्दल आमच्या गावात पाण्याची अजिबात काही टंचाई नाही. आम्हाला दररोज पाणी प्यायला भेटतं इथं.
daulatabad येथे पूर्वी पाण्याची भरपूर टंचाई होती. आता ग्रामपंचायत मार्फत मागे तळ्यामध्ये जे टाकलेलं आहे त्याच्यामुळे विहिरीला भरपूर पाणी आहे आणि आता पाण्याची टंचाई नाही, पाणी सर्व लोकांना भेटतो आम्हाला प्यायला आणि ग्रामपंचायतचे भरपूर आभारी आहे आम्ही हे काम केल्याबद्दल.
दुष्काळी परिस्थितीमध्ये सुद्धा या विहिरीला daulatabad या गावी पाण्याच्या जल पुनर्भरणाच्या यशस्वी प्रयोगामुळे पाण्याची पातळीमध्ये वाढ झालेली आहे. त्यामुळे येथील ग्रामस्थांचा पाण्याच्या टंचाईवर मात करण्यात यश मिळालेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट महेश वाघसह विवेक राजूरकर, aurangabad, Bharat4india.